सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.
केंद्र सरकारने जो ड्रायव्हरच्या विरुद्ध जे कायदे बनवले ते अतिशय जुलमी कायदे आहे. वास्तविक ड्रायव्हर हा कोणताही लखपती नसतो किंवा करोडपती नसतो. ड्रायव्हर हा विशिष्ट वर्गातले नाही तर संपूर्ण वर्गात ड्रायव्हर येतात. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये तो ड्रायव्हिंग करीत असतो, चोवीस तास डोळे फोडून ड्रायव्हिंग करीत असतो. परंतु आताच भारत सरकारने जो ड्रायव्हर विषयी कायदा काढला, अतिशय जुलमी कायदा आहे. मुळात आठ लाख दहा लाख जर ड्रायव्हर जर असेल तर तो ड्रायव्हर ड्रायव्हिंगच करणार नाही. ड्रायव्हरला रस्त्यामध्ये किती त्रास होतो त्याचं त्याला माहिती. अक्षरशः ड्रायव्हरकडून एखादा ॲक्सिडेंट जर झाला तर त्या ड्रायव्हरला वाचवण्यासाठी कुणीच येत नाही. ड्रायव्हरला एवढं मरणाचं मारीत यात, आणि जे मारणारे लोक आहेत ते ज्याचा ॲक्सिडेंट झाला त्याच्याशी काही संबंध नसतो. मुळात मारणारे भलतेच राहतात. काय चूक झाली, कुणाची चूक आहे याची शहानिशा न करता ड्रायव्हर डायरेक्ट ड्रायव्हरला मारीत असतात. अशा वेळेला त्या ड्रायव्हरची जबाबदारी सरकार घेतं का? दुसरी गोष्ट, ज्या टायमाला ॲक्सिडेंट होतो तर मी संसदातल्या सर्व सदस्यांना, आमदार खासदार यांना सर्वांना एक माझं एक सजेशन आहे की अपघाताची व्याख्या काय आहे, अपघात कशाला म्हणतात. जाणून बुजून कुणी अपघात करीत नाही. अपघाताची व्याख्या जर तुम्हाला समजत नसेल तर समजून घ्या अपघाताची व्याख्या काय आहे. आणि आमचा आज या ठिकाणी सर्व तालु संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील जेवढे ड्रायव्हर आहे हे सगळे ड्रायव्हर या ठिकाणी एकत्र आलेले आहे आणि सर्वांनी या ठिकाणी आता निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशनला जाणार आहे. पोलीस स्टेशनच्या नंतर प्रांत प्रांत कार्यालयात जाणार आहे आणि तिथून मग आम्ही कलेक्टर साहेबांना याचं निवेदन देणार आहे की जर हा कायदा रद्द झाला नाही तर एकही ड्रायव्हर यापुढं रस्त्यावर गाडी चालवणार नाही. मग ती कोणत्याही कंपनीची गाडीवर तो ड्रायव्हर जरी असेल तरी तो ती गाडी चालवणार नाही. माझी मायबाप सरकारला विनंती आहे की हा जुलमी कायदा रद्द करा आणि आमच्यासारख्या गोरगरिबांचा आशीर्वाद घ्या, अन्यथा आम्हाला वेगळ्या मार्गाचा पर्याय शोधावा लागेल. आज आमचं उत्पन्न काय आहे, हा ड्रायव्हरला पगार किती आहे हे सरकारला माहिती आहे का? सरकारने ड्रायव्हरला कोणती फॅसिलिटी दिली आतापर्यंत? एक फॅसिलिटी सुद्धा सरकारला नाहीये. एखाद्या ड्रायव्हरला मारल्यानंतर ती केस जर त्या ड्रायव्हरनी कोर्टात जर टाकली तर त्या ड्रायव्हरला एक साक्ष सुद्धा भेटत नाही.
एक साक्षीदार त्या ड्रायव्हरला भेटत नाही. आणि अशा वेळेला जर ड्रायव्हरच्या विरुद्ध जर असे कायदे तयार केले तर ड्रायव्हर जात ही संपुष्टात येईल, कुणीही गाड्या चालवणार नाही. आज मी या कायद्याचा निषेध करतो आणि हा कायदा अतिशय जुलमी आहे. या लायसननं मला बरेचसे अधिकार दिलेले आहे. या लायसनचा अधिकार काय आहे, ज्यांनी कायदा तयार केला त्यांना विचारा याचे अधिकार काय आहे. आदरणीय आमचे डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे कायदे तयार केलेले आहे त्या कायद्याचा अगोदर अभ्यास करा आणि नंतर कायद्यामध्ये सुधारणा आणा. आज मी हे लायसन तोडून टाकतो आणि ड्रायव्हिंग धंदा बंद करतो. तिकडं रानात शेळ्या वळायला जाईल पण गाडी चालवणार नाही.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.